नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत जे काही कार्यरत आपल्या आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक ताई आहेत यांच्या मानधनात वाढ करण्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा का आहे, नेमकी वाढ किती झालेली आहे, हे सर्व आपण जाणूनच घेणार आहोत संपूर्ण GRमध्ये. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधनात वाढ करण्याबाबत आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत जे काही आपल्या आशा स्वयंसेविका ताई असतील किंवा गटप्रवर्तक ताई असतील यांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे हा GR म्हणजे शासन निर्णय आला आहे. या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 14 मार्च 2024चा हा जो काही आहे तो GR आहे मित्रांनो. तर जराही वेळ न घालवता संपूर्ण GR आपण समजून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. प्रस्तावना. राष्ट्रीय आरोग्य अभियाना कार्यक्रमाअंतर्गत राज्यातील आशा स्वयंसेविकांना केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार एकूण 78 सेवांपैकी नियमित 4 सेवांसाठी केंद्र शासनाकडून राष्ट्रीय आरोग्य अभियानातून 2000 इतका मोबदला अदा करण्यात येतो. केंद्र शासनाच्या प्राप्त होणाऱ्या मोबदल्याच्या समप्रमाणात कमाल 2000 पर्यंत राज्य शासनाच्या निधीतून संदर्भ 2 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच गटप्रवर्तक यांनाही राज्य शासनाच्या निधीतून 3000 रुपये इतका मोबदला देण्यास संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये मान्यता दिली आहे. तसेच संदर्भ 3 येथील शासन निर्णयान्वये आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राज्य शासनाच्या निधीतून अदा करण्यात येत असलेल्या अनुक्रमे दरमहा 2000 व 3000 या मोबदल्यात अनुक्रमे दरमहा 1000 व 1200 रुपये अशी एकूण अनुक्रमे 3000 व 4200 अशी वाढ तसेच रुपये 500 प्रतिमाह कोविड भत्ता अदा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सद्यस्थितीत आशा स्वयंसेविका यांना राज्य शासनाने दरमहा 3500 व केंद्र शासनाने 3000 असा एकूण 6500 इतका मोबदला अदा करण्यात येतो. गटप्रवर्तक यांना राज्य शासनाचे 4700 व केंद्र शासनाचे 8775 असा एकूण 13475 मोबदला अदा करण्यात येतो. तसेच संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णयान्वये आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधनामध्ये प्रत्येकी 1500 रुपये इतकी वाढ करण्यात आली असून सदर वाढीनुसार राज्य शासनाच्या निधीतून आशा स्वयंसेविका 5000 व गटप्रवर्तक यांना 6200 इतका मोबदला अदा करण्यात येत आहे.
कोविड महामारीचे सावट अद्यापही जगावर असल्याने त्याचा विचार करून शेवटच्या घटकांपर्यंत आरोग्यसेवा देणाऱ्या आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक या घटकांच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधनात वाढ करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, आपण ही फक्त प्रस्तावना पाहिली आहे, नेमकी वाढ ही किती करण्यात आलेली आहे हे सर्व आपण शासन निर्णयामध्ये पाहूयात. शासन निर्णय. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधनात वाढ करण्यासंदर्भात राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक 13/3/2024 रोजी झालेल्या बैठकीमध्ये पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आले आहे. पाहूयात नेमके निर्णय काय घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये सर्वात प्रथम जो काही निर्णय आहे तो म्हणजे की आशा स्वयंसेविका यांना राज्य शासनाच्या निधीतून अदा करण्यात येणाऱ्या दरमहा रुपये 5,000 या मानधनात दरमहा एकूण रुपये 5,000 एवढी वाढ करण्यात मान्यता देण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जी काही एकूण वाढ ही करण्यात आलेली आहे आशा स्वयंसेविका ताई यांच्या मानधनामध्ये, ती म्हणजे की एकूण 5,000 रुपये एवढी ही वाढ ही करण्यात आलेली आहे. गटप्रवर्तक यांना राज्य शासनाच्या निधीतून अदा करण्यात येणाऱ्या दरमहा रुपये 6,200 या मानधनात दरमहा एकूण रुपये 1,000 एवढी वाढ करण्यास मान्यता देण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही गटप्रवर्तक आहे यांच्या मानधनात एकूण 1,000 रुपये एवढी वाढ ही करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. उपरोक्त प्रस्तावित केलेली वाढ नोव्हेंबर 2023 या महिन्यापासून होणाऱ्या मानधनात अदा करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ही जी काही वाढ आहे ती नोव्हेंबर 2023 पासून ही देण्यात येणार आहे. सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षामध्ये नोव्हेंबर 2023 ते मार्च 2024 या कालावधीतील वाढी दराने मानधन देण्याची आवश्यकता असलेली रुपये एकूण 202.4 कोटी इतक्या अतिरिक्त खर्चाची तरतूद पुरवणी मागणी अथवा नियमित तरतुदीतून करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. ही समोरील अपडेट ही आपण जाणून घेऊयात, पण तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर का याबद्दलची जर का PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे. तेथे मी याबद्दलची जी काही PDF आहे ती अपलोड केली आहे, तेथून तुम्ही PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर पाहूयात पाचवा मुद्दा. यासाठी होणाऱ्या अंदाजे रुपये 965.48 कोटी इतक्या वार्षिक आवर्ती खर्चास मान्यता देण्यात आली. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधन वाढीनंतर येणाऱ्या आवर्ती खर्चाची तरतूद आगामी अधिवेशनामध्ये अथवा नियमित तरतुदीतून करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही यासाठी होणारे जे काही अंदाजे रुपये जे काही असणार आहे ते म्हणजे की 965.48 कोटी इतका जो काही वार्षिक आवर्ती खर्च आहे त्यास मान्यता देण्यात आली आहे.
आणि हे जे काही मानधन वाढीनंतर येणारी जी काही आवृत्ती खर्चाची तरतूद जी काही आहे ती आगामी अधिवेशनामध्ये अथवा नियमित तरतुदीतून करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. यानंतरचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की सदर योजना सन 2023 ते 24 या वित्तीय वर्षात दिनांक 1/11/2023 पासून अंमलात येईल व त्यानुसार आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सदर वाढीव मानधन दिनांक 1/11/2023 पासून 2210H015 या लेखा शीर्षकातून अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की सदर जी काही वाढ आहे 2023 ते 24 या वित्तीय वर्षातील ती म्हणजे की 1/11/2023 पासून ही जी काही मानधन वाढ आहे ती लागूही करण्यात आलेली आहे. आणि त्याबद्दलचे जे काही लेखा शीर्षक आहे ते म्हणजे की 2210H015 या लेखा शीर्षकातून ती अदाही करण्यात मान्यताही देण्यात आलेली आहे. यानंतरचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 13/3/2024 म्हणजे की 13 मार्च 2024 रोजी झालेल्या बैठकीच्या अनुषंगाने दिनांक 13/3/2024 रोजीच्या इतिवृत्तीच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 202403051540453917 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपली महाराष्ट्र शासनाची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही डायरेक्टली हा डाउनलोड करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.